आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी.
सोलापुरात मनोज जरांगे पाटील यांचे जंगी स्वागत. एकोणीस फेब्रुवारीनंतर पुन्हा लढण्यासाठी उभं राहणार. जातीचे कल्याण कराच, पण जो जातीचं वाटोळं करणार आहे, करतोय त्याच्याकडे लक्ष द्यायचं नाही. जो आपल्याला भविष्यापासून वंचित ठेवतो, अन्न पाण्यापासून वंचित ठेवतो अशा लोकांकडे लक्ष द्यायचं नसतं. अजय महाराज बारसकर कोर्टात गेले असल्याबाबतचा प्रश्न विचारताच मराठा आरक्षणासाठी लढा देणारे मनोज जरांगे पाटील यांनी सोलापूर दौऱ्यावर आले असता प्रतिक्रिया दिली. मंगळवेढा येथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचे अनावरण करण्यासाठी जात असताना बुधवारी मनोज जरांगे पाटील यांचे छत्रपती संभाजी महाराज चौक येथे आगमन झाले आणि यावेळी मराठा बांधवांच्या वतीनं मोठ्या जल्लोषात घोषणाबाजी करत स्वागत करण्यात आले. एकोणीस फेब्रुवारीला सूर्य उगवतानाच शिवनेरी गडावर शिवरायांच्या दर्शनासाठी आम्ही जाणार आहोत. एकोणीस फेब्रुवारीनंतर मराठा सेवकांची पुन्हा एकदा यंत्रणा गरिबांसाठी लढण्यासाठी उभी राहणार असल्याचंही जरांगे पाटील यांनी म्हटलं आहे. या प्रसंगी नगरसेवक अमोल शिंदे, गणेश वाणकर, नगरसेविका श्रद्धा पवार, मनोरमा सपाटे, राजन जाधव, माऊली पवार, रवी मोहिते, राम जाधव, ज्ञानेश्वर सपाटे, महेश गायकवाड, मतीन बागवान आदी मराठा समाजबांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या घटनेबाबत रोहित पवारांना जर शंका असेल तर त्याबाबत सखोल चौकशी झालीच पाहिजे, कारण अजितदादा हे चांगले व्यक्तिमत्व होते, अशी प्रतिक्रिया जरांगे पाटील यांनी दिली आहे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.